जीवनातील कर्माचा हा एक नियम कधीही विसरू नका. तुम्ही ही म्हण लहानपणापासून ऐकत असाल, जे पेरले तेच उगवेल. हा कर्माचा साधा आणि लोकप्रिय नियम आहे. या भौतिक जगामध्ये प्रत्येक जीव कर्म आणि मृत्यूच्या बंधनाने जखडलेला आहे. तुम्ही जेव्हा एखादे काम कुठल्यातरी उद्देशाने करता तेव्हा त्याला कर्म म्हणता. कर्म चांगले आणि वाईट दोन्ही असू शकते. कर्म आपल्या कृतीनुसार त्याचे स्वरूप दर्शवते. कर्म तुम्हाला जीवनाचे महत्त्व समजावून सांगते आणि त्याचे योग्य रीतीने पालन केल्याने कर्म तुमच्या चेतनेला आणि आत्म्याला त्याच्या इच्छित ध्येयापर्यंत पोचवण्यास मदत करते. कर्म तुम्हाला सत्याच्या मार्गावर आणते. तुम्ही ही म्हण लहानपणापासून ऐकत असाल, जे पेरले तेच उगवेल. हा कर्माचा एक साधा नियम आहे. या भौतिक जगामध्ये प्रत्येक जीव हा मृत्यू आणि कर्माच्या बंधनाने जखडलेला आहे. मनुष्य जे काही कर्म करतो त्यातून एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा ही निर्माण होत असते आणि ती ऊर्जा एकतर सकारात्मक असते किंवा कर्मामुळे निर्माण झालेली ऊर्जा नकारात्मक असू शकते आणि ही ऊर्जा दैवी आणि अलौकिक विश्वाला तुमच्याबद्दल सांगते. शेवटी तुम्ही जी काही भावना निर्माण केली असेल त्यानुसार निसर्ग तुम्हाला प्रतिफळ देते. एखाद्याला कशाची भीती वाटली पाहिजे हे आता आपण पाहूया. कर्माच्या नियमांनुसार माणसाने देवाचे नाही तर स्वतःच्या वाईट कर्माचे भय बाळगावे, कारण देव तुम्हाला क्षमा करू शकतो पण तुमची वाईट कृत्ये तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत. पुराणानुसार चांगल्या कर्मांच्या सहाय्याने आपण स्वर्गात जाऊ शकतो, तर वाईट कर्म करून नरकाच्या यातना या सहन कराव्या लागतात. इंद्रालाही भोगावे लागले होते त्याच्या कृत्याचे परिणाम. कर्म हा आरसा आहे जो आपल्याला आपला खरा चेहरा दाखवतो, कारण माणूस हा त्याच्या सौंदर्याने नाही तर त्याच्या कर्माने महान बनत असतो. एखाद्या व्यक्तीने नेहमी अशी कृत्य केली पाहिजे जेणेकरून त्याचा कोणाला तरी उपयोग होईल. कर्माचे सामर्थ्य असे आहे की या कारणामुळे इंद्राला सुद्धा स्वर्गातील सुखे आणि ऐश्वर्य उपभोगल्यानंतर सत्कर्मांच्या अभावी पुन्हा निरनिराळ्या जन्मात भटकावे लागले होते. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याचसोबत आपल्या मायभूमी या चॅनलवर तुम्हाला यापुढे कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा नक्की कमेंट करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.